मुस्लिम एज्युकेशन सोसायटी संचलित नॅशनल हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेज दापोलीमध्ये हिंदी दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. हिंदी दिनाचे औचित्य साधून प्रशालेमध्ये निबंध, चित्रकला, हस्ताक्षर व कथाकथन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. प्रशालेतील विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात या स्पर्धांमध्ये सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांनीही हिंदी दिनाचे पोस्टर उत्तमरित्या साकारलेले होते. इयत्ता 10वीचा विद्यार्थी सुफियान शेख याच्या सुमधुर आवाजात कुराण पठणाने या कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रशालेचे शिक्षक सादिक मुजावर यांनी हरिवंशराय बच्चन यांच्या निवडक कवितांचे बनवलेल्या भित्तीपत्रकाचे उद्घाटन मुख्याध्यापक अय्यूब मुल्ला व ज्येष्ठ शिक्षक रियाज म्हैशाले यांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर कथाकथन स्पर्धा पार पडल्या. कथाकथन स्पर्धा या दोन गटामध्ये घेण्यात आल्या. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून प्रशालेचे ज्येष्ठ शिक्षक रियाज म्हैशाले, तर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान मुख्याध्यापक अय्यूब मुल्ला यांनी भूषवले. हिंदी भाषेचे महत्त्व आपल्या जीवनात कशा स्वरूपात आहे हे रियाज म्हैशाले यांनी आपल्या भाषणातून सांगितले. तर हिंदी भाषा चांगल्या प्रकारे अवगत करून हिंदी भाषेतील विविध साहित्याचा आस्वाद घेतला पाहिजे, असे अध्यक्षीय भाषणात अय्यूब मुल्ला यांनी सांगितले. हिंदी शिक्षक सादिक मुजावर यांनी घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचा निकाल या प्रसंगी घोषित केला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी हिंदी विभाग प्रमुख सादिक मुजावर व हिंदी शिक्षक अजित लवाटे यांनी विशेष परिश्रम घेतले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता 9वीची विद्यार्थिनी जिया जमादार हिने केले, तर उपस्थितांचे आभार तुबा कलदाने हिने मानले. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
चूहा डर जाता है और वो शेर से विनती करता है कि शेर भाई, मुझे छोड़ दो, मैं आगे से ऐसा नहीं करूँगा। तभी शेर कहता है, ठीक है, तुम्हें छोड़ दिया, लेकिन आगे से ऐसा फिर कभी मत करना। फिर दूसरे दिन अचानक से जंगल में एक शिकारी आ जाता है और वो सोए हुए शेर पर जाल डाल देता है। तभी वहाँ से चूहा गुजर।